प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगर शहरामध्ये आयुर्वेद हॉस्पिटल मागील अमरधाम रोड परिसरात शस्त्रासह फिरणाऱ्या दोन आरोपींना कोतवाली गुन्हे शोध पथकाने तत्काळ कारवाई करत जेरबंद केले. पाच डिसेंबर रोजी मिळालेल्या गुप्त माहितीनंतर पथकाने सापळा लावून आरोपी अनिल लक्ष्मण गायकवाड वयवर्ष एकोणचाळीस याला पकडले. त्याच्याकडून पंधरा हजार पाचशे रुपये किमतीचे गावठी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आले. पुढील चौकशीत गायकवाडने हे शस्त्र ओमरत्न फुलकेश भिंगारदिवे याच्याकडून ऑनलाईन पद्धतीने घेतल्याचे कबूल केले. दोघांनाही ताब्यात घेऊन गुन्हा रजिस्टर क्रमांक एक हजार शंभर ऑब्लिक दोन हजार पंचवीस आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी अनिल गायकवाड हा पूर्वीपासून गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील असून हत्या, चोरी, लूट, अपहरण आणि शस्त्र प्रकरणातील अनेक गुन्ह्यांमध्ये तो वॉन्टेड असल्याचे निष्पन्न झाले. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या पथकाने केली. गुन्हेगारीवर कोतवाली पोलिसांनी केलेली ही धडाकेबाज कारवाई शहरात चर्चेचा विषय ठरत आहे.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar news twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.